One good morning and welcome you all to my channel. तर मी चहा पीत पीत तुमचं सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे माझ्या चॅनलवरती. तुम्ही पण सगळे या चहा प्यायला. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज आहे संडे आणि it's a highly requested video from my parents. त्यांनी मला सांगितलं ॲटलिस्ट तू संडेला व्हिडिओ बनवत जा. तर म्हटलं चला आज बनवूया. आणि व्हिडिओ शूट करायचं रिझन म्हणजे आज मी बनवणार आहे something special for lunch. Special in the sense मी बनवणार आहे बिर्याणी. सो I thought मी तुमच्याबरोबर शेअर करते मी कसं बनवणार आहे ते. आता ब्रेकफास्ट झालेला आहे, सगळ्यांचा ब्रेकफास्ट झालेला आहे. बाकीची कामं आवरून मी जेव्हा बनवायला घेईन तेव्हा मी शूट करेन आणि तुमच्याबरोबर शेअर करेन. आता मी चहा घेते, मग नंतर मी तुम्हाला
नमस्कार. आज माझ्या वाईफने माझ्यासाठी मस्तपैकी ब्रेड ऑमलेट केलेला आहे.
ऑमलेट दाखवा तर त्यातला.
This is omelette, this is brown bread.
आणि आता हे
आता हे पोटात जाणार.
खावा तर बघू तर, खाऊन टेस्ट करा.
हा, हो आता काय काय करायला काय?
खरंच मी माझा पण ब्रेकफास्ट रेडी करून घेतला आहे. आता मी पण ब्रेकफास्ट करणार आहे. ब्रेकफास्ट घेऊन झाला आहे. तर आता इथला हा मेस जो आहे तो मी क्लीन करून घेते, बाहेर वॉशिंग मशीन लावते. त्याच्यानंतर आज संडे स्पेशल मस्त बिर्याणी बनवणार आहे, तर ती रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. So you people stay tune with me. Chicken marination केलेला आहे. ह्याचा मी एक प्रॉपर व्हिडिओ बनवला होता, पण तो काही कारणास्तव शूट झाला नाही. का नाही झाला मला नाही माहिती. मी जस्ट मोबाईल चेक करत होते तर तो मला दिसलाच नाही. त्यामुळे परत मी एकदा तुम्हाला सांगते मी ह्यात काय काय टाकून घेतलं. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर कलर येण्यासाठी, अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, दीड चमचा आमचा घरचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ, दोन मोठे चमचे आलं लसूण पेस्ट, तीन मोठे चमचे दही, एक चमचा धना पावडर, एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा बिर्याणी मसाला, पुदिना, कोथिंबीर, तीन मोठ्या उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या, हे सगळं लावून चांगलं मिक्स केलेलं आहे. ह्याला मी एक तास ठेवून झालेला आहे. आता मी इकडे ह्याच्यामध्ये कांदा फ्राय केलेला घालून अजून अर्धा तास मिक्स करून ठेवणार आहे. असं उभा पातळ न चिरता असं आडवा, असं आडवा ठेवून पातळ चिरून घेणार आहोत. हे बघा, असं आडवा ठेवून पातळ चिरून हे बघा कसे पातळ पातळ स्लाइस झाले. हे बघा कसे पातळ पातळ स्लायसेस झाले. अशाच प्रकारे मी चार आज सगळे म्हणजे जेवढे घेतलेले चार कांदे ते सगळे आडवे पातळ चिरून घेतलेले आहे. तो कांदा फ्राय करण्यासाठी इथे मी तेल ठेवलं आहे गरम करायला. तेल गरम झालं की आपण तो कांदा डार्क ब्राऊन या रंगावरती परतून फ्राय करून घेणार. इथे आता कांदा टाकून घेतला आहे तेलात, फास्ट गॅसवरती चांगला परतून घेणार आहे. कांदा जास्त झाला माझा. आपला चांगला कांदा असा गुलाबी झालेला आहे. आता अजून थोड्याच वेळात तो लगेच ब्राऊन होणार आहे. बघा इथे आपला कांदा फ्राय झालेला आहे मस्त ब्राऊन कलरमध्ये. आता हा संपूर्ण गार करून आपण मॅरिनेशनचं जे चिकन आहे, मॅरिनेट केलेलं चिकन त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि मिक्स करणार. इथे मी अर्धा किलो बासमती राईस घेतलेला आहे बिर्याणीसाठी. अर्धा किलो चिकनला अर्धा किलो बिर्याणी राईस. आता याला मी स्वच्छ धुवून पाण्यात भिजवून ठेवणार आहे अर्धा तासासाठी. हे इथे बिर्याणीच्या राईससाठी मी पाणी ठेवलेलं बॉईल करायला आणि ते मस्त उकळी आलेली आहे, बारीक झालं. आता ह्याच्यामध्ये आपण खडे मसाले घालून घेणार आहोत. बॉईल्ड राईसमध्ये टाकण्यासाठी खडे मसाले तमालपत्र, जिरं, दालचिनी, स्टार अनस, लवंग, वेलची, मसाला वेलची, सगळे खडे मसाले आपण पाण्यात घालून घ्यायचे. अर्धा चमचा तूप घालून घेतलेला आहे ह्याच्यात. इथे मी अर्धा लिंबाचा रस पिळून घेणार आहे. लिंबामुळे आपला भात पांढरा शुभ्र असा होतो. आणि उरलेली ही जी लिंबाची साल आहे ही सुद्धा मी या पाण्यात घालणार आहे. एकदा उकळी आली की मीठ घालून मी भात ह्याच्यात घालणार आहे, तांदूळ ह्याच्यात टाकणार आहे. आपल्याला आहे पाण्याला उकळी आली आहे. आता हा जो तांदूळ आहे सोक केलेला पूर्ण मी यात घालणार आहे, घालून घेते. छान भात शिजवून घेतला आहे आणि परातीत काढून घेतला आहे गाळून. आता याला संपूर्ण आपण छान व्यवस्थित गार करून घेऊया. आणि हे बघा साठ सत्तर टक्के शिजलेला आहे तांदूळ. ते मी मोठं पातेलं ठेवलेलं आहे बिर्याणीसाठी. त्याच्यामध्ये मी कांदा तळून जे आपलं उरलेलं तेल होतं ते टाकलेलं आहे. तेल तापलं की आपलं हे मॅरिनेट केलेलं चिकन जे आहे ते त्याच्यामध्ये जाणार आहे. झालेलं आहे. आता आपण मॅरिनेशन केलेलं चिकन टाकून घेऊया.
मोठ्या गॅसवर छान दोन मिनटं परतून घेऊया. परतून झाल्यावर ह्याला बारीक गॅसवर मी झाकण लावून शिजवून घेणार आहे. दहा ते पंधरा मिनटात आपलं छान चिकन शिजेल आणि मध्ये मध्ये त्याला चेक करायचं आहे. बिर्याणीचं चिकन चेक करून घेऊया एकदा कितपत शिजलं. हे बघा, चिकनने त्याचं पाणी रिलीज केलं इथे. बघा, आपलं बिर्याणीचं चिकन छान शिजलेलं आहे, मस्त कलर सुद्धा सुटलाय. आता ह्याला मी फास्ट फ्लेमवरती ह्यातलं पाणी आटवून घेणार आहे आणि मग राईस टाकणार आहे. हे बिर्याणीच्या चिकनमध्ये आता मी थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून घेणार आहे. आपलं चिकन छान शिजलं आहे. आता आपण ह्याच्यात राईसची लेअरिंग करून घेऊया.
मला ते आवडलं, योगा सेंटर भाड्यावर द्यायचं
हां, चांगलं आहे की छोटे छोटे प्रोग्राम होऊ शकतात सगळ्यांचे.
आणि भाडं पण रिजनेबल ठेवलं आहे ना.
तीनशे रुपये हो.
भाडं पाचशे. मग दोनशे रुपयामध्ये हेमंत पाटील बोलला तर लाऊडस्पीकर पण द्यायचं आणि शंभर रुपये.
मग बसा. आता आपण ह्याच्यात तळलेला कांदा घालायचा आहे. व्हिडिओ बनवते यूट्यूबचा. थोडीशी कोथिंबीर.
किती मोठा आहे तो योगा सेंटर?
आपली तीन घरं होतील अशी, तीन चार घरं.
खाली आहे ना?
वरती आहे पहिला मजला.
मग तिथंच मिटिंग, मग तिथं मस्त होतो.
हम्म हम्म
दोन तीनशे माणसाचा प्रोग्राम असला ना, बड्डे किंवा अजून काय,
उरलेला राईस परत लेअर करून घ्यायचा.
बारसं पण होईल तिथं.
हो,
तर इथं काय सगळी मोठी माणसं आहेत,
राईस हे असं लावताना आपण फक्त दाबून नाही घ्यायचा, मोकळा मोकळा टाकायचा.
अख्ख्या सोसायटीला बोलवणार.
आता मी परत एकदा ह्याच्यावरती उरलेला हा तळलेला कांदा टाकणार आहे.
कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर घालून घेतली आहे. आता जर आपल्या आवडीनुसार आपल्यावर डिपेंड आहे, आपल्याला फूड कलर आवडत असेल तर आपण टाकू शकतो. मी टाकणार आहे इथे, ऑप्शनल आहे, पण ते डिपेंड्स, आपल्याला आवडत असेल तर आपण टाकू शकतो, नाहीतर आपण त्याला स्किप पण करू शकतो. इथे मी एक चमचा तूप, साजूक तूप घालून घेणार आहे. वरचा जो आपला राईस आहे तो ड्राय होऊ नये म्हणून. इथे मी हा रेड कलरचा फूड कलर घेतला आहे. इथे मी ग्रीन कलरचा फूड कलर घेतला आहे. हे सगळे फूड कलर अगदी आपल्याला चिमूटभर घेऊन पाण्यात मिक्स करून टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्या भातात तो व्यवस्थित मिक्स होईल. आता मी सगळं लेअरिंग करून सगळं व्यवस्थित साहित्य टाकून घेतलं आहे. आता मी याला पंधरा ते वीस मिनटासाठी, वीस ते पंचवीस मिनटासाठी चांगलं झाकण लावून दम देणार आहे. खाली तवा ठेवणार आहे, जेणेकरून आपलं चिकन जे आहे खाली लेअरिंग केलेलं ते करपू नये म्हणून. चला तर मी आता याला दम द्यायला ठेवते. सोबत खाण्यासाठी सॅलडची तयारी केलेली आहे. चला तर आता आपण सॅलड करून घेऊया. किलो जे उरलेलं चिकन आहे त्याचं मी चिकन सुकं बनवणार आहे. तर चिकन सुकं बनवण्यासाठी वाटण मी इथे एक मोठा चिरून घेतलेला कांदा, एक वाटी सुकं खोबरं, एक मीडियम साईजचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, खिसून घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या, एखाद इंच आलं, लसणाच्या दहा बारा पाकळ्या आणि इथे कोथिंबीर. याला मी छान भाजून वाटून घेणार आहे. बनवण्यासाठी जे मी तुम्हाला वाटण दाखवलेलं ते मी इथे छान बारीक करून घेतलेलं आहे. आता एक छान टोप ठेवून गरम करून त्यात तेल घालून घेणार आहे. बिर्याणीसाठी जो तळलेला कांदा होता त्यातलं शिल्लक तेल होतं माझ्याकडे, तेच मी तेल इथे वापरलेलं आहे. आता हा वाटण जो केलेला आहे, जे वाटप केलेलं आहे हे मी त्यामध्ये घालून घेणार आहे. ह्याच्यात छान मी वाटप टाकून घेतलेलं आहे. चिकन सुकं बनवण्यासाठी छान वाटप टाकून घेतलेलं आहे. आता हे तेल सुटेपर्यंत भाजून घेणार. छान भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यात मी काही सुके मसाले ॲड करणार आहे, जसं की हळद मसाला, बेडगे मिरची पावडर. यात मी हळद, बेडगी मसाला, हा कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. आता याच्यात छान मिक्स करूया. ह्याच्यात धनेपूड घालून मीठ घालून घेणार आहे आणि मिक्स करणार आहे. धनेपूड घालून छान मिक्स केलं आहे.
ह्याच्यात मी थोडंसं एकदम छान ऑइल सुटलं आहे, ऑइल सुटलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे उरलेलं पाणी परत इथे मी हे उरलेलं पाणी परत एकदा गरम करून घेते. त्यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया, मस्त मिक्स करूया. आता वॉश केलेलं चिकन, त्यामध्ये मी चिकन घालून घेते, त्याला मिक्स करून घ्यायचं छान. हो, गरम मसाला. चिकन सुखं जे आहे ते छान शिजलं आहे, तर्री आली आहे मस्त. हो, इथे बघा आपलं चिकन सुकं, चपाती, कोशिंबीर आणि इथे टेम्पटिंग सी मस्त बिर्याणी रेडी आहे.
आपण बाहेर.
चला जेवायला. जेवल्यानंतर बिर्याणीचा रिव्ह्यू द्यायचा राहिला होता. तर बिर्याणी खूप छान झाली होती, व्यवस्थित होती, म्हणजे तिखट अति नव्हती. नाहीतर ह्या आधी जेवढ्या पण बिर्याणीज मी बनवल्या आहेत त्या तिखटच झाल्या आहेत. त्यामुळे बिर्याणी खाताना घरच्यांना थोडी भीती होती की बाबा तिखट जा लागते की काय, पण यावेळेला मी व्यवस्थित बनवली, पास झाले छान बिर्याणीच्या एक्झाममध्ये आणि छान झालेली, मस्त जेवलो आणि झोपलेली. आता वाजलेत सहा, आता उठली आहे, मस्त फ्रेश झाले, फ्रेश झाली आहे मस्त. आता मस्त रेडी होणार आहे आणि मंडईत जायचं आहे, भाज्या आणायच्या आहेत, काही भाज्या नाही आहेत त्या, आणि बघूया थोडंसं फिरून येऊया गाडीवर. चला तर मग मी रेडी होते आणि बाहेर निघाल्यावर तुम्हाला भेटते. आठवड्याभराच्या भाज्या आणल्या आहेत, कांद्याची पात, तांदळी, भेंडी, टोमॅटो, लिंबू, दोडका, शेवग्याची शेंग पण आहे. एवढ्या भा भाज्या आणलेल्या आहेत मस्त फ्रेश. आता आठवड्याभरासाठी नो टेन्शन. भाजी आणायला जाताना म्हटलं की कुठेतरी थोडंसं फिरून यावं, पण आज कुठे जायला जमलंच नाही, थोडं घरी काम असल्यामुळे परत आलो. परत कुठे नाही जायला जमलं या संडेला. बघू आता जेवल्यावरती थोडंसं वॉकला फिर जाऊन येऊ. तर असा होता आजचा माझा हा संडे. तुम्ही तुमचा संडे कसा स्पेंड करता नक्की मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि जर तुम्ही बिर्याणी बनवली तर नक्की मला इंस्टाग्रामला टॅग करा. माझं इंस्टाग्राम हँडल डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे तुम्हाला.
सो हेच होतं आजच्यासाठी. भेटूया तर आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye.
Hello everyone, आज हर्षदाने चिकन बिर्याणी बनवली होती. खूप छान झाली होती, टेस्ट ऑसम होती. तिने जे रेसिपी सांगितले तुम्ही पण ट्राय करा आणि एकदा टेस्ट करा आणि इंस्टाला हर्षदाला टॅग करा. Bye bye. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर.